पण आईनं लिहायला शिकवताना दाखवलेला ढ ढ धध ढगाचा असतो आकाशातल्या खूप दूर असणाऱ्या ढगाचा आणि नंतर हळूहळू कुठल्या तरी वयात त्या ढगांकडे बघण्याचं वेळ लागत नकळत गच्चीत गॅलरीत जाणं झालं की आकाशाकडे एक नजर जाते आणि पटकन कधी शब्द फुटतो अरे अरे बघा काय अफलातून आकार झालाय ढगात कधी ससा कधी राक्षस तर कधी पर्या पक्षी अशी विविध मनोरूप ढगात दिसू लागतात चांदोमा आणि ढग यांच्या पाठशिवणीचा खेळ तर कुठल्याही वयात मोहून टाकतो महाकवी कालिदासाने मेघदूतात या मेघाला नायक केले अशा या मेघांच्या गोष्टीतून मानवी भावभावनांचे अंकुर फुटलेले असतात पण यांना मेघ हा शब्द जास्त रंजक आहे म्हणून त्यांना आपण मेघच म्हणूया जेव्हा वातावरणातले जलकण आणि हिमकण सूक्ष्म वजनविरहित अवस्थेत जमावतात आणि जमिनीवरून आकाशात जाणाऱ्या वाऱ्यांच्या जोरदार प्रवाहामुळे वातावरणात ते तरंगत राहतात तेच हे मेघ किती किती त्यांचे प्रकार आणि आकार कमी उंचीवरील मेघ आकाराने मोठे असतात तर जास्त उंचीवरचे मेघ आकाराने लहान असतात जगातल्या हवामान शास्त्रज्ञ आणि अभ्यासकांनी आंतरराष्ट्रीय वर्गीकरणानुसार मेघांचे दहा प्रकार सांगितलेले आहेत त्यांची ही माहिती आपल्यासाठी रंजक आहे सिरस मेघ सिरस मेघ हे तंतुमय असतात अत्युच्च पातळीवर पांढरे शुभ्र किंवा हलक्या राखाडी रंगाचे असून संपूर्णपणे हिमकणांनी बनलेले असतात अनेकदा हे नाजूक पंखांसारखे दिसतात तर कधी कुरळ्या केसांप्रमाणे त्यांचे हे आकार वाऱ्याच्या प्रवाहानुसार बदलत असतात बऱ्याचदा उन्हाळ्याच्या शेवटी वातावरणाच्या वरच्या थरांमध्ये तापमानात घट होते आणि ऋतू बदलतो तेव्हा हे मेघ दिसतात काही वेळा या मेघांमधून वर्तुळ म्हणजे जा आपण ज्याला खळ म्हणतो क्षितिजावर दिसत मात्र या मेघांचा रंग पिवळा तांबडा किंवा क्वचित राखाडी असू शकतो असे ढग जेव्हा मंद गतीने हालचाल करतात तेव्हा प्रसन्न आणि छान हवा असते मात्र जोरदार वाऱ्यांच्या बरोबर त्यांची ही गती जोरात होताना दिसली तर हवेत बिघाड होणार असल्याचं ते निदर्शक असत सिरोस्ट्रॅटस मेघ हे पातळ आणि पांढरे असतात ते संपूर्ण आकाश व्यापू शकतात सामान्यत हिवाळ्यात हे मेघ दिसतात तेव्हा सूर्य किंवा चंद्राभोवती असं प्रभामंडल दिसून येतं कधी कधी हे मेघ आकाशात दुधाच्या थारासारखे दिसतात ध्रुवीय प्रदेशात संध्याकाळी यांचे रंग असे नेत्र सुखद दिसतात सिरोक्युम्युलस मेघ लहान लहान लाटांच्या समुदायांसारखे ते दिसतात यात अनेक मेघांचे अनेक गोलाकार पुंचके आढळतात तर कधी कधी अर्धवट तुकड्यांसारखेही दिसतात या मेघांच्या सावल्या पडत नाहीत जेव्हा त्यातले पाण्याचे थेंब अतिशय थंड असतात तेव्हा ते इंद्रधनुष्य दिसतात तळाकडचा भाग एकसारखा दिसतो बऱ्याचदा शांत पण थंड वातावरणाचं संकेत देणारे ते असतात उत्तर आणि मध्य भारतात हिवाळ्यात हे ढग कायम बघायला मिळतात कधी कधी हे मेघ गोलाकार बुर्जन सारखे दिसतात तर कधी ते खालच्या दिशेने वर येत आहेत असं वाटत हे मेघ आकाशात थोड्याच वेळाकरता दिसतात आॅटस मेघ यात मेघांचे अनेक थर असतात यातून सूर्यदर्शन होत असतं मात्र ते दुधी काचेतून अस्पष्ट अशी सूर्याची तबकडी दिसल्यासारखं दिसत अल्ट्रोस्टॅटस मेघ बर्फाचे क्रिस्टल आणि पाण्याच्या थेंबांनी भरलेले असतात आकाशात या मेघांची जाडी आणि व्याप्ती वाढल्याचं दिसलं तर ते बदलत्या हवामानांचे संकेत देणार म्हणजेच लवकरच संततधार पाऊस किंवा बर्फासाठी तयार राहा असं सांगणारे असतात अल्टोक्युब्युलस मेघ यात अनेक टिपके असलेले हे मेघ पुंजक्यांमुळे बनलेले असतात तर कधी कधी हलक्या फुलक्या दिसणाऱ्या तरंगांच्या ओळींनी बनलेले असतात कधी कधी या ढगांच्या कडांना चित्रविचित्र आणि आकर्षक रंग लाभतात हे ढग बऱ्याच उंचीपर्यंत वाढत गेले तर त्यात अनेक शिखर निर्माण होतात आणि त्यांची घनता वाढत गेली तर नजीकच्या काळात गडगडाटी वादळी पाऊस होऊ शकतो अशा वेळी यांचा तळभाग काळसर दिसतो दिसतोक्युम्युलस जाड गोलाकार आणि मोठे मेघखंड असतात या मेघांनी संपूर्ण आकाश व्याप्त केलेलं असलं तरी कधी कधी समुद्रावरच्या लाटांसारखी त्यांची तरंगरूपी मांडणी असते इतकंच नाही तर दोन लाटांच्या पोकळीतून आकाशही स्पष्टपणे दिसू लागत हवेत भरपूर जलबाष्प तयार झालं तर दुपारच्या सुमाराला असे मेघ निर्माण होतात सूर्यास्तानंतर भूपृष्ठ थंड झाल्याने ते दुर्बल होतात आणि त्यांची शिखर न वाढता ते क्षितिजे समांतर दिशेने पसरू लागतात स्ट्रॅटस मेघ हे कमी जाडीचे आणि करड्या रंगाचे असतात हवेचं तापमान कमी असेल तर यातून मंद गतीने पाऊस पडतो जोरदार वारा असेल तर वाऱ्यांबरोबर वाहत जाताना त्यांची लहान लहान शकल होतात अशा मेघांचा विमान वाहतुकीला मोठ्या प्रमाणात धोका उत्पन्न होतो धुक म्हणून आपण जे अनुभवतो ते जमिनीवरील मेघच असतात सूर्योदयानंतर भूपृष्ठभाग तापल्यामुळं धुकं वितळू लागतं आणि ते वरवर उचललं जातं वाऱ्याबरोबर वाहताना या धुक्यांची शकल होतात आणि कालांतराने ते नाहीशी होतात आपण कधी कधी डोंगरावर किंवा टेकड्यांवर जे मेघ पाहतो ते हेच असतात निंबोस्टॅटस मेघ विविध स्तरांनी असे भरलेले असतात संपूर्ण आकाशाला काळी छटा देण्यातके जाड आणि मोठ्या प्रमाणावर पसरलेले हे मेघ असतात यांच्या जाडीमुळे सूर्यकिरण संपूर्णपणे अडवली जातात या मेघांची अनेक पातळ्यांवर अनेक ओबडधोबड शकल आढळतात याही मेघांमुळे विमान वाहतुकींना अडथळा निर्माण होतो खऱ्या अर्थाने हे पावसाचे मेघ असतात जमिनीपासून अगदी खालच्या पातळीवर ते असतात विशेषत सतत पर्जन्यवृष्टी होत असताना ते बऱ्याच खालच्या पातळीवर येतात त्यांच्या तळभागाचे स्वरूप सातत्याने बदलत असत ह्या प्रकारचे मेघ आपल्या देशाच्या पठारी आणि मैदानी प्रदेशावर मध्य पावसाळ्यात आढळतात क्युम्युलस मेघ कापसांच्या राशीवर राशी ठेवल्यासारखे राशी आणि वाढत जाणारे या मेघांचा वरचा भाग मनोऱ्यासारखा किंवा घुमटासारखा किंवा एखाद्या फुलकोबीसारखा दिसतो सूर्यकिरणांनी तेजाळलेला भाग पांढरा शुभ्र दिसतो आपल्या डोक्यावर ते असताना काळसर दिसतात सूर्याच्या समोर येतात तेव्हा त्यांच्या कडा रुपेरी दिसतात जोराचा वारा आला तर त्यांची शकल होतात आणि हे राशी मेघ मुख्यत्वे करून दिवसा निर्माण होतात हे उंच उंच वाढत जाऊन शून्य तापमानाच्या पलीकडे गेले की त्यात हिमकण तयार होतात रात्री ते वितळून नाहीसे होतात आणि अशा मेघांमधूनच पर्जन्यवृष्टीही होताना दिसत नाही क्युम्युलोनिंबस मेघ हे आर्द्रतेने भरलेले प्रचंड मेघपुंज एकावर एक रचून पर्वत शिखरांप्रमाणे उंच वाढणारे आणि ऐरणीसारखे दिसणारे असतात सतत आकार बदलणारे अधूनमधून गर्जना करून वृष्टी किंवा गारा पाडणारे तर कधीकधी अतिशय -कधी जोरदार विध्वंसक वादळाने अनर्थ करणारे हे मेघ असतात चक्रवात म्हणजे चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यामुळे एका लांब रेषेत अनेक गर्जनमेघ तयार होतात आणि वेगवान वारा सुटला तर ही गर्जनकारी रेषा पुढे पुढे सरकत जाते आणि क्वचित प्रसंगी भयंकर वादळांना जन्म देते <laughs> मेघांचा विस्तार अनेकदा पंधरा ते वीस किलोमीटरच्या पलीकडे गेलेला असतो प्रकारच्या ढगांमधून हा प्रकार घडतो भारतात रांगात अशा प्रकारचा पाऊस आढळतो दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी झालेली विध्वंसकारी अतिवृष्टी देखील अशाच किम्युलोनिंबसमुळे झालेली होती असे मेघ भारतात बदलांच्या काळात निर्माण होतात तर मित्रांनो अभ्यासकांच्या भाषेत अशा या मेघांच्या अभ्यासाला नेफॉलॉजी असं म्हटलं जातं मानवी मनाची गंमत ही मेघांसारखीच आहे हे मेघ कुणाला सूर्यास्ताची मजा देतात तर एखाद्याला भाऊक करून जातात काळे मेघ पाहून मोर आणि बळीराजा सुखावतो। तर कधी कधी हाच मेघ भुटून हाहाकार करतो हो होत्याच नव्हतं करतो असे हे ढग माणसांच्या आयुष्याच्या कुठल्या तरी आकाशात येऊन जात असतात म्हणून आजपासून नक्की घराबाहेर पडताना वर बघा बघा ढग आजच्या दिवसाबद्दल काय सांगतात ते असं हे आपलं आणि ढगांचं नातं उलगडून पाहणं म्हणजेच अंगणापासून आकाशापर्यंतचा निसर्ग अनुभवणं आत्तापर्यंत आपण पाहिलेले हे मेघांचे प्रकार आणि त्यांची माहिती यांचा शास्त्रीय अभ्यास अतिशय गुंतागुंतीचा आणि अवघड आहे या प्रकारांमध्ये अजून अनेक उपगटही असतात अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचे मेघ एकत्रितही दिसत असतात त्यामुळे ह्या व्हिडिओतली माहिती परिपूर्ण असेलच असं नाही हा व्हिडिओ केवळ निसर्गातील विविधता आणि त्यामागील विज्ञानाकडे मनोरंजकपणे पाहणे आणि त्याची आवड निर्माण व्हावी ह्या हेतूनही केलेला